सेवा याने कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट आणि अहमदनगर येथील युनिक ट्रेनिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील गरजू महिला व दिव्यांगासाठी भारत सरकारच्या स्किल डेव्हलपमेंट योजनेअंतर्गत प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रिबीन कापून मान्यवरांकडून शिबिराचे उद्घाटन. शिबिराला गरजू महिलांचा व दिव्यांगाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार आज दिनांक 15 मे रोजी भूषण नगर येथे राणी लक्ष्मीबाई चौकात भारत सरकारच्या स्किल डेव्हलपमेंट योजनेअंतर्गत प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे महाराष्ट्र राज्य महासचिव व समिती अध्यक्ष, रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांच्या उपस्थितीमध्ये सुजाता गोरे मॅडम यांच्या हस्ते रिबीन कापून नगर शहरमधील भूषण नगर राणी लक्ष्मीबाई चौक येथे प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिराला गरजू महिला आणि दिव्यांगाकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मानव सेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार निस्वार्थपणे संपूर्ण राज्यभरात कार्य करणाऱ्या मानव सेवा सुरक्षा ट्रस्ट व युनिक ट्रेनिंग सेंटरमार्फत सुरू करण्यात आली आहे. उद्घाटन कार्यक्रमाला मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाता गोरे मॅडम, युनिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या संचालिका व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महिला जिल्हाध्यक्ष अश्विनीताई झरेकर, अहमदनगर जिल्हा सचिव भीमाजी रुद्राक्ष, अहमदनगर जिल्हा महिला व्यवस्थापक श्यामा मंडलिक हे आदी उपस्थित होते. केडगाव देवी येथे अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष शीतल गवारे, अश्विनी तरडे, शीतल ढवळे ह्या पण उपस्थित होत्या.